nirbhid swarajya TV, पर्याय आमचा, निवाडा तुमचा.
बुलढाणा जिल्ह्यातील खामगाव शहरातील अनेक भाविक सध्या वैष्णवदेवी जवळील कटरा या ठिकाणी अडकून पडले असल्याची माहिती प्राप्त झाली आहे. जवळपास 22 भाविक हे वैष्णवदेवी येथे दर्शनासाठी गेले असता सध्या ते कटरा येथील एका खाजगी हॉटेलवर अडकले आहेत. काल रात्री त्यांना रेल्वेने परत यायचं होतं, मात्र कटऱ्याहून जम्मूपर्यंत ते पोहोचू शकले नाहीत. त्यामुळे कटरा येथे एका खाजगी हॉटेल येथे अडकून पडले आहेत. खामगाव परिसरातील 22 भाविक तर अकोला जिल्ह्यातील 18 भाविक असे 40 भाविक कटरा येथे अडकून पडले आहेत, ज्यामध्ये 13 लहान मुलं आहेत. भारत पाकिस्तान तणावामुळे हे अडकून पडले आहेत.
30 ते 35 लोक अकोला ते खामगाव येथील कटरामध्ये अटकलेले आहे. आम्ही बुलढाणा कलेक्टर ऑफिसमध्ये संपर्क साधल्यास त्यांनी आम्हाला सांगितलं की सरकारने अजून अशी काही व्यवस्था केलेली नाही आहे, तरी आमची काहीतरी मदत करण्यात यावी. आम्ही आज हॉटेलमध्ये 2 दिवस झाले की हॉटेलमध्ये अटकलेलं आहे. राहण्याची पण व्यवस्था नाही आहे आणि ट्रेन आम्हाला कुठलीच ट्रेन मिळत नाही आहे. रात्री पण इथे हाय अलर्ट झाला होता. 2 दिवस झाले हाय अलर्ट आहे, त्याच्यामुळे आम्ही इथे खूप अटकलेलो आहे, तर आमची मदत करण्यात यावी.
बुलढाणा जिल्ह्यातील महत्त्वाच्या घटना आणि घडामोडी पाहण्यासाठी तुम्ही nirbhid swarajya या चॅनलला अद्यापही सबस्क्राईब केलं नसेल तर आत्ताच जाऊन सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका आणि फेसबुक पेजला शेअर आणि लाईक करा. पाहत रहा nirbhid swarajya.